नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन साजरा. समुद्राचं पाणी वाढल्याने दापोली येथील पाच पंढरी गावात समुद्राचं पाणी आलं घरापर्यंत. अधीक्षक अभियंत्यांनी भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती केली गठीत. भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष स्वप्नील म्हात्रे यांची माहिती. एकोणीसशे एकोणसत्तरच्या मॅट्रिक माजी विद्यार्थ्यांची एल पी प्रशालेत सदिच्छा भेट. जे सी I Khed आणि भारतीय स्टेट बँक यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन. खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल येथे सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिन शाळेचे क्रीडा शिक्षक कुणाल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. चव्हाण सरांनी विद्यार्थ्यांना ऑलिम्पिक खेळाविषयी सविस्तर माहिती दिली. ऑलिम्पिकमध्ये कोणकोणते खेळ खेळले जातात याविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला उच्च माध्यमिक विभाग प्रमुख राहुल गाडबैल, माध्यमिक विभाग प्रमुख शैलेश देवळेकर, प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख प्रीतम वडके, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि सर्व शिक्षक यांनी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मंगळवार दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी समुद्राचं पाणी वाढल्यामुळे दापोली तालुक्यातील पाचपंढरी या गावी समुद्राचं पाणी अक्षरशः घरापर्यंत आलं आणि बाहेर ठेवलेल्या सर्व वस्तू वाहून गेल्या. पाणी वाढल्यामुळे घरात शिरलं हा प्रकार दिवसात घडला. जर रात्री असं घडलं असतं तर एका रात्रीत घरं उद्ध्वस्त होतील आणि कित्येक वेळा अर्ज करूनही समोर बंधारा होत नाही, याला कोण जबाबदार असा जाब पाचपंढरी येथील ग्रामस्थांनी विचारलाय. कृपया या घटनेचा ठोस निर्णय घेऊन उपाय व्हावा अशी विनंती करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टी पेणच्या शिष्टमंडळाने सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी अधीक्षक अभियंता धनराज बिक्कट यांना निवेदन देऊन एम एस सी आणि आर डी एस एस योजनांमध्ये उपकार्यकारी अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे यांनी भ्रष्टाचार केल्याचं नमूद केलं होतं. त्याच निवेदनामध्ये आठ दिवसानंतर कोणती कारवाई केली याची माहिती घेण्यासाठी येणार असल्याचं देखील नमूद होतं.
त्यानुसार आज भारतीय जनता पक्षाचे शिष्टमंडळ अधीक्षक अभियंता कार्यालय पेण येथे गेले असता अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांनी सांगितलं, चार सदस्य चौकशी समिती गठीत केली असून येत्या आठ दिवसात दोन्ही योजनांची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई करण्यात येईल. यावेळी भाजपच्या शिष्टमंडळामध्ये युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष परशुराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, काशीनाथ पाटील, अंतोरा सरपंच अमित पाटील, कांदळे सरपंच मुलिंदर भोईर, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील, काळेश्री सरपंच ॲडव्होकेट महेश ठाकूर आदी उपस्थित होते.
दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी भाजपचं एक शिष्टमंडळ एम एस सी बीच्या भ्रष्ट कारभारासंदर्भात तक्रारी करण्यासाठी पेण अधीक्षक अभियंता यांच्या भेटीसाठी गेलं होतं. तसं आम्ही त्यांना लेखी पत्र दिलं होतं. त्यांनी आश्वासनही दिलं होतं की आम्ही याची चौकशी करू. त्याप्रमाणे आज आम्ही पुन्हा एकदा दिनांक चोवीस रोजी अधीक्षक अभियंत्यांना भेटायला गेलो आणि त्यांना विचारलं की तुम्ही काय कारवाई केली. त्यांनी आम्हाला एक पत्र दिलंय. त्याच दिवशी त्यांनी एक चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्या चौकशी समितीतून हे जे एन एस सी योजना आणि आर डी एस एस योजना यांच्यात जो भ्रष्टाचार चाललाय याच्यासाठी एक चार सदस्यीय चौकशी समिती नेमलेली आहे आणि या चौकशी समितीतून ते एक पंधरा दिवसात आम्हाला येत्या दहा जुलैपर्यंत काय चौकशी अहवाल येतो हा सादर करणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही आज जे लाईनमन आहेत, जे नागरिकांचे फोन उचलत नाहीत किंवा त्यांना व्यवस्थित उत्तर देत नाहीत, त्यांच्याबद्दलही आम्ही त्यांच्याशी तक्रार केली असता त्यांनी सांगितलं की प्रत्येक एम एस सी बीच्या ऑफिसमध्ये सर्व म्हणजे लाईनमन, त्यांचं सहाय्यक अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि अधीक्षक असे चार जणांचे नंबर आम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये कार्यालयामध्ये लावत आहोत, जेणेकरून ग्राहकांना ते सोयीचं जावं. तसेच प्रत्येक ग्रामपंचायतीने आम्ही ते नंबर देणार आहोत, जेणेकरून सरपंच, ग्रामसेवक किंवा तिथला एक शासकीय कर्मचारी त्यांना कॉन्टॅक्ट करून एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या अपघाताची चौकशी करेल किंवा त्यांना तात्काळ सेवा देता येईल. नंतर वाढीव बिलासंदर्भात त्यांच्या आम्ही तक्रार केली होती. त्याच्याबद्दल त्यांनी म्हटलेलं आहे की जर काय उपकार्यकारी अभियंता वाढीव बिलाची तक्रार जर काय व्यवस्थित तुमची ऐकून घेत नसेल, त्याच्यावर उपाययोजना करत नसेल, तर तीच तक्रार तुम्ही मला द्या, त्याच्यावर काय ते निवारण करण्याचा आणि बिल कमी करण्याविषयी जे काही योग्य असेल त्याचा निर्णय आम्ही घेऊ. तसेच हमरापूर आणि वडखळ या विभागांना जे सहाय्यक अभियंता नाही आहेत, त्या जागा रिकाम्या आहेत, त्या जागी सुद्धा आमच्या भाजपच्या समितीच्या विनंतीवरून तात्काळ दोन उप अभियंते, सहाय्यक अभियंते तिथे रुजू करण्याचे त्यांना वरिष्ठांनी आदेश दिलेले आहेत, जे आज उद्याला ते हजर होतील. म्हणजे आता आपल्याला फक्त वाट बघायची आहे की ह्या जनतेच्या पैशाची जी नासाडी चाललेली आहे, काही एखादा अधिकारी भ्रष्ट मार्गातून जनतेच्या पैशाचं जे वाटोळं करत आहे त्याच्यातून आता चौकशीतून काय निष्पन्न होत आहे.
आज बुधवार दिनांक पंचवीस रोजी एकोणीसशे एकोणसत्तरच्या मॅट्रिक माजी विद्यार्थ्यांनी शाळेला सदिच्छा भेट दिली. यामध्ये दुबईस्थित व्यावसायिक श्री अभय पाटणे, शाळेचे माजी प्राध्यापक मुरलीधर लड्ढा सर, रमेश पंडेरे भोस्ते, विनायक तोडकरी, खेडमधील उद्योजक कुमार तलाठी, सुभाष पाटणे खेड या नामवंत मान्यवरांनी प्रशालेसाठी काहीतरी चांगलं करण्याचा हेतू मनात घेऊन शाळेला भेट दिली. या प्रसंगी त्यांनी प्रशालेच्या दहावी आणि बारावी गुणवंत विद्यार्थ्यांसाठी आर्थिक सहाय्य म्हणून रक्कम तसेच भेटवस्तू दिल्या आणि विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. याशिवाय या सर्व मान्यवरांनी प्रशालेची उत्तरोत्तर प्रगती होत राहो आणि यासाठी लागेल ती मदत करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत असं मनोगत व्यक्त केलं. विद्यार्थ्यांच्या या गुणगौरव समारंभ प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत सर, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण सर, शिक्षक प्रतिनिधी Maskar sir, Khedekar sir, Nirmal sir, Chingale madam आणि इतर सर्व शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होत्या. जे सी I Khed आणि भारतीय स्टेट बँक शाखा खेड यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत शिवतेज आरोग्य केंद्र खेड येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान, रक्तदान एक सवय करा किंवा वाचवा या उदात्त हेतूनं या शिबिरामध्ये सहभागी होण्याची विनंती करण्यात आली. प्रथम येणाऱ्या सत्तर रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात येईल. सदर शिबिरासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन जे सी I खेडचे अध्यक्ष अमर दळवी आणि स्टेट बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर राकेश कुमार शर्मा यांनी केलं आहे. अल-सफा वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने खेड पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक नितीन भोईर यांच्या उपस्थितीत समन्स पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि इतर पोलीस यांना पावसाळी रेनकोट भेट देण्यात आले. यावेळी संस्थाध्यक्ष शमशुद्दीन खान, सचिव आसिफ जुईकर, अब्दुल बासित सुर्वे, सल्लागार आणि शिवसेना अल्पसंख्याक शहर प्रमुख सरफराज पांगारकर उपस्थित होते. रोटरी प्रतिष्ठान रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नीट रिपीटर्स बॅच पंचवीस जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तरी अधिक माहितीसाठी फोन नंबर आठ दोन शून्य आठ नऊ सात एक एक आठ नऊ आणि आठ पाच पाच दोन शून्य दोन आठ आठ शून्य दोन या क्रमांकाशी संपर्क साधावा. तसेच रोटरी प्रतिष्ठानच्या रोटरी अकॅडमी mahad येथे कृषी उत्पन्न बाजार समिती बुटाला हॉलजवळ सुंदरवाडी mahad येथे पहिल्यांदाच नीट रिपीटर बॅच सुरू करण्यात येत आहे. ही बॅच एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होते.
अधिक माहितीसाठी फोन नंबर सात आठ चार तीन शून्य तीन सहा नऊ शून्य दोन आणि आठ दोन शून्य आठ नऊ सात एक एक आठ नऊ या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. कुणबी समाज उन्नती संघ मुंबई तालुका शाखा खेड संलग्न कुणबी युवा ग्रामीण एम ई एस आयुर्वेद महाविद्यालय Parshuram hospital and research centre Ghanekunt Lote यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल मुरडे येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी देवकाते, अध्यक्ष कृष्णा आगरे, ओबीसी अध्यक्ष दीपक शिगवण, युवा अध्यक्ष सूरज जोगळे, मुरडे माजी सरपंच दिगंबर दळवी, रवींद्र रेवाळे, मच्छिंद्र मांजरेकर, अमित कदम, बाळू सनगरे, महिला कार्यकारिणी सौ मानसी जाबरे, म्हादे मॅडम, परशुराम हॉस्पिटलचे doctor Machhindranath Govalkar, doctor Anish Atpadkar, doctor Manisha Ghuge, doctor Sushmita Patil उपस्थित होते. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती दापोली अंतर्गत पालवी महिला प्रभाग संघ बुरोंडी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडली. यावेळी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून संवाद साधला आणि स्वयंसंघटन, सामूहिक नेतृत्व आणि महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाचा हा प्रवास आता अधिक बळकट होत चालला आहे असं मत मांडलं.